नमस्कार दोस्तांनो, काय उन्हाळी सुट्टीचा आनंद लुटताय ना? मजा करा. त्यात आज आहे रविवार. हो, मे महिन्यातला दुसरा रविवार म्हणजे अमेरिकन कॅलेंडरप्रमाणे आजचा दिवस हा आईच्या गौरवाचा खास दिवस, मदर्स डे म्हणून साजरा केला जातो. म्हणूनच आजच्या दिवशी मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे एका आईच्या अफाट धाडसाची. हो, ही गोष्ट आहे हिरकणीच्या धाडसाची. सुमारे 400 वर्षांपूर्वीची गोष्ट आहे ही. छत्रपती Shivaji Maharaj आंनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करून सह्याद्री पर्वतावरील रायगड किल्ल्यावर राजधानी वसवली. महाराजांचा कुटुंब कबिला, त्यांच्या शिपायांचा ताफा, नोकर चाकर आणि त्या सर्वांची कुटुंब असे 1000-2000 लोक गडावर राहू लागले. समुद्र सपाटीपासून सुमारे 3000 फूट उंच खडकाळ कड्यावर रायगड किल्ला वसलेला. त्यामुळे गडावर राहणाऱ्या लोकांना अन्नधान्य, रोजचं गरजेचं सामान आणण्यासाठी गडावरून खाली उतरून जावं लागायचं. त्यांची ही अडचण Shivaji Maharaj आंनी सोडवली. महाराजांच्या हुकुमानुसार गडाचे दरवाजे सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत म्हणजे सूर्य मावळेपर्यंत उघडे ठेवले जाऊ लागले. गडाच्या पायथ्याशी गावात राहणाऱ्या लोकांना दिवसभरात गडावर येऊन अन्नधान्य, तेल, मीठ, भाज्या, फळं, कपडे वगैरे वस्तू आणून विकण्याची मुभा मिळू लागली. अट एवढीच की सूर्य मावळायच्या आत गावकऱ्यांनी गडावरून खाली उतरायला हवं. सूर्यास्तानंतर गडाचे दरवाजे उघडण्यास मज्जाव होता. पायथ्याच्या गावात राहणारे लोक दिवसभर गडावर आपापला माल नेऊन विकत आणि त्यातून मिळणाऱ्या पैशातून आपली गुजराण करत. त्यांच्यापैकीच, त्या गावकऱ्यांपैकीच एक होती Hirkani. Hirkani एक गरीब गवळण होती. गडाच्या पायथ्याच्या गावात ती आणि तिचा नवरा त्यांच्या तान्ह्या बाळासह एका मातीच्या घरात राहत असत. तिच्याकडे 2 गायी होत्या. भल्या पहाटे त्या गायींचं दूध काढून ते कळशीसारख्या चौऱ्यांमध्ये भरून कावडीने गावात नेऊन विकायचं हा तिचा आणि तिच्या नवऱ्याचा रोजचा नेमच होता. किल्ल्याचे दरवाजे गावकऱ्यांसाठी खुले झाल्यापासून Hirkani दररोज आपल्या बाळाला आपल्या छातीशी बांधून दूध विकायला रायगडावर न्यायची. एके दिवशी तिच्या तान्हुल्याला ताप भरला, पण दूध विकायला तर जावंच लागणार, म्हणून तिने शेजारी राहणाऱ्या एका म्हाताऱ्या आजींना बाळाकडे लक्ष ठेवायला सांगितलं आणि ती त्याला दुपट्यात झोपवून गडावर निघाली. दूध घेऊन गडावर पोहोचेपर्यंत दुपार झाली. तशी लगबगीनं ती नेहमीच्या गिऱ्हाईकांची घरं गाठत त्यांना दूध विकू लागली. पण तरी सगळं दूध विकून होईपर्यंत आज तिला चांगलाच उशीर झाला. मावळणारा सूर्य बघून धावत धावतच ती गडाच्या मुख्य दरवाजापाशी पोचली खरी, पण तोपर्यंत वेळ टळून गेलेली. गडाचे दरवाजे बंद झाले होते. तिने पहाऱ्यावर असलेल्या सैनिकांना विनवणी केली, माझं तानं बाळ घरी एकटं हायजी, मला घरी जाऊ द्या, त्याला भूक लागली असेल, मला एकवार दरवाजा उघडून द्याजी, मी तुमचं उपकार कंदी इसरायची नाही. पण शिवरायांचे मावळे इमानी खरे, ते काही महाराजांचा हुकूम, महाराजांचा नियम मोडून दरवाजे उघडायला तयार होईना. इकडे Hirkani ला तर बाळाची ओढ लागली होती. आता गड उतरून घरी पोचायचं कसं, ती विचार करू लागली. गडाच्या चहूबाजूंना उंच तटबंदी बांधलेली, तट चढून पार करणं तर फार अशक्य. इतक्यात तिचं लक्ष एका कोपऱ्याकडे गेलं. तिथे तट नव्हता. आता आपल्याला इथून खाली गावात उतरायची वाट मिळणार आणि घरी पोचता येणार असा विचार करून ती लगबगीनं तिथे गेली. तिथे पोचून पाहते तो काय, ती एका टोकदार उभ्या कड्यापाशी उभी होती. खाली खोल दरीत तिचं गाव दिसत होतं, पण तिथपर्यंत जायचं म्हणजे त्या कड्यावरून उतरून घनदाट जंगल पार करून जावं लागणार होतं. क्षणभर ती घाबरली, पण क्षणभरच. आपल्या भुकेल्या बाळासाठी आपल्याला आज घरी पोचायलाच हवं, तिनं मनाशी ठाम निश्चय केला आणि हातातली दुधाची कावड तिथंच बाजूला ठेवून ती मोठ्या हिमतीनं तो कडा उतरू लागली. वाटेत काट्याकुट्यांचं रान माजलं होतं. अंधारात तो कडा उतरताना तिचे हातपाय चांगलेच रक्तबंबाळ होत होते, पण तिच्या डोळ्यासमोर तापानं फणफणलेलं तिचं बाळ सतत येत होतं. त्याच्या ओढीनं त्या माऊलीनं तो अवघड कडा उतरण्याचं दिव्य केलं आणि रात्री उशिरा कशी बशी ती तिच्या घरी पोचली. घरी पोचताच तिने बाळाचे मुके घेत त्याला आपल्या कुशीत घेतलं, त्याला दूध पाजलं आणि झोपवलं. दुसऱ्या दिवशी सकाळी नेहमीप्रमाणे गडाचे दरवाजे उघडले तेव्हा बाहेर दूध घेऊन उभ्या असलेल्या Hirkani ला पाहून पहाऱ्यावरचे शिपाई आश्चर्याने थक्क झाले. त्याने तिची चौकशी केली तेव्हा तिनं रात्री घडलेली सगळी हकीकत सांगितली. तिनं नियम मोडला होता म्हणून शिपाई तिला Shivaji Maharaj आंसमोर घेऊन गेले. महाराजांसमोर उभं केलं तिला. Shivaji Maharaj आंनी आधी शिपायांची फिर्याद आणि मग भोळ्या Hirkani ची कैफियत ऐकून घेतली आणि ते Hirkani ला म्हणाले, माई, केवढं मोठं हे धाडस. दिवसा ढवळ्या जो कडा उतरण्याचं धाडस एखादा पुरुषही करणार नाही असा तो अजस्त्र कडा तुम्ही तुमच्या बाळाच्या ओढीनं अंधाऱ्या रात्री पार केला. राजाच्या नियमांपेक्षा आईची माया मोठी, हेच खरं, हेच तुम्ही दाखवून दिलं. अशा शूरवीर आईला आम्ही नम्रपणे प्रणाम करतो, असं म्हणत महाराजांनी हात जोडून मान झुकवली. ते पुढं म्हणाले, माई, तुमच्या ममतेची, तुमच्या धाडसाची साक्ष कायम राहावी म्हणून जो कडा तुम्ही उतरलात तिथं आम्ही बुरुज बांधणार आहोत. तो बुरुज तुमच्या नावानं Hirkani Buruj म्हणून ओळखला जाईल.
शिपाई, आता यांना राणी महालात घेऊन जा. तिथे राणी सरकार यांची खणा नारळानं साडी चोळी देऊन ओटी भरणार आहेत. अशा प्रकारे शिवरायांनी साध्या भोळ्या हिरकणीच्या अफाट धाडसाचा गौरव केला आणि Hirkani नावाची धाडसी आई इतिहासात अजरामर झाली. आजही रायगड किल्ल्यावर Hirkani Buruj बघायला मिळतो. तर दोस्तांनो, हिरकणीसारखी आपली प्रत्येकाची आई आपल्यासाठी कष्ट त्रास सोसत असते, ह्याची आठवण आपण सदैव मनाशी ठेवूया आणि ऐकत राहूया छान छान गोष्टी Bookmayaवरती.